उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगतीही नेहमी जास्त होत असते. प्रार्थना कधीही साथ सोडत नाही आणि तळतळाट कधीही पाठ सोडत नाही. जे तुम्ही दुसऱ्यांना देणार तेच तुमच्याकडे परत येईल, मग ती इज्जत असो किंवा धोका. जीवनात कधीही हार मानू नका. ध्येय तुमचे लहान असो किंवा मोठे, मेहनत करत राहा. काय माहीत, जे अपेक्षित नाही असंही काही मिळून जाईल. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर, आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची उमेद मिळाली पाहिजे. कधीकधी जीवनात इतके बेधुंद व्हावे लागते, दुःखाचे काटे टोचूनही खळखळून हसावे लागते. जीवन यालाच म्हणायचे असते. दुःख असूनही दाखवायचे नसते, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचे असते. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा कधीही विचार करू नका. आपल्याला जे योग्य वाटतं आणि जे चांगलं आहे तेच करा. असेच चांगले विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांना असं वाटतं की सुखाने जगण्यासाठी बऱ्याच गोष्टी मिळवाव्या लागतात, पण खरं तर सुखाने जगण्यासाठी काही गोष्टींचा त्याग हा करावा लागतोच. आपल्याकडे असलेल्या गोष्टींमध्ये आनंदी राहायला शिका, कारण या जगात अशीही काही माणसे आहेत त्यांच्याकडे काही नसूनही ते कायम आनंदी राहतात. आयुष्याचे गणित चुकले असे कधीच म्हणू नये. आयुष्याचे गणित कधीच चुकत नसते. चुकतो तो चिन्हांचा वापर. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही चिन्हे योग्य पद्धतीने वापरली तर उत्तर मनासारखेच येते. स्वार्थी लोकांसोबत राहून मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा एकटं राहण्यासुद्धा खूप मोठं शहाणपण आहे. एकटं राहून आपली बुद्धिमत्ता वाढवून आपण आपले यश संपादन करू शकतो. रोजचे जीवन जगत असताना काही लोक त्यांच्या सोयीने आपल्याला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करत असतात, पण कोणी कितीही आरोप केले तरी तुम्ही त्रास करून घेऊ नका. त्या लोकांचं काय, कधी इकडे तर कधी तिकडे. अशा लोकांपासून लांबच राहायचं. गरजेचे नाही की सर्वच लोक आपल्याला समजून घेतील, कारण वजन काटा फक्त वजन दाखवतो, मालाची क्वालिटी नाही.
नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचं नाव अहंकार आणि स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात जो आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहेत. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतील आणि सकारात्मक विचार केला तर आपल्याला प्रत्येक अडचणींमध्ये संधी दिसेल. समोरच्या व्यक्तीकडे प्रत्येक वेळी कारण तयार असेल तर समजून जा की त्या व्यक्तीला तुमची किंमत राहिलेली नाही. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार मिळतं, याचा गरीब व श्रीमंतीशी काहीही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. ज्याच्याजवळ स्वतःची बुद्धी वापरण्याचं आणि ठाम निर्णय घेण्याचे कौशल्य असतो तो कधीच दुसऱ्यांच्या हातचं बाहुलं बनत नाही. आयुष्यात कोणतीही गोष्ट कधीही कायम नसते. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. माणसाच्या शेवटपर्यंत सोबत राहणारे अलंकार म्हणजेच माणसाचा स्वभाव आणि माणुसकी आहेत. आयुष्य हे एकेरी मार्गासारखं आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून आयुष्यातला प्रत्येक क्षण आनंदाने जगा. कष्ट इतके करा की गरिबी दूर होईल आणि हसा इतके की तुमचे दुश्मनही विचारात पडतील. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.